स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेला अगदी पहिल्याच दिवसापासून प्रेक्षकांकडून नंबर वनचं स्थान मिळालंय. मालिकेची कथा तसंच कलाकारांचा अभिनय या मालिका हिट ठरण्यासाठी कारण ठरले. विशेष कारण म्हणजे अभिनेत्री तेजश्री प्रधान. तेजश्रीने अनेक मालिका आणि सिनेमांमधून तिचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण केला. या मालिकेतली तिची आणि अभिनेता राज हंचनाळेची केमिस्ट्री सुद्धा सगळ्यांनाच आवडली. पण तेजश्रीला काही कारणास्तव या मालिकेचा निरोप घ्यावा लागला. तिच्या जागी आता अभिनेत्री swarda thigale मुक्ता या भूमिकेत दिसणार आहे. नुकताच स्वरदाचा promo ही समोर आलाय.
कधीच मुलगी नको होती. सईच्या जन्माआधी अबॉर्शनचा केला होता विचार.
मला नको होतं.
अशी कशी सापडत नाहीये सई?
मुक्ताई, मुक्ताई, मुक्ताई.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मालिकेत सावनी हे निगेटिव्ह पात्र साकारत असलेल्या अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरने स्वरदाचं सुंदर पोस्ट शेअर करत स्वागत केलंय. प्रत्येक गोष्टीचा नवीन अध्याय हा नेहमीच नवीन सुरुवात घेऊन येतो. मुक्ताच्या भूमिकेत स्वरदाचे स्वागत करण्यासाठी आमच्यात सामील व्हा. कथासुद्धा नव्या ऊर्जेने आणि ताज्या दृष्टिकोनाने पुढे चालू राहील. स्वरदाचे आमच्यात मनपूर्वक स्वागत, अशी पोस्ट तिने सोशल मीडियावर केली आहे. शिवाय अपूर्वा आणि स्वरदाने स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. तर तब्बल दोन वर्षांनी प्रेमाची गोष्ट या मालिकेत पुन्हा एकदा काम करण्याचा योग जुळून आलाय. पोस्ट करत अपूर्वा तिच्याबद्दल व्यक्त झाली आहे. स्वरदासोबत काम करायला नेहमीच मजा येते. तिची पॉझिटिव्ह एनर्जी, कामासाठी डेडिकेशन हे कौतुकास्पद आहे. आणि आता पुन्हा आम्ही एका नवीन प्रोजेक्टमध्ये नवीन सुरुवात करतोय, असं कॅप्शन तिने त्यांच्या फोटोजला दिलंय. सावनी आणि मुक्ता मालिकेत जरी एकमेकांच्या विरुद्ध असल्या तरी ऑफ कॅमेरा त्यांच्यातली कमाल केमिस्ट्री पाहायला मिळते. तुम्ही स्वरदाला या नव्या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का? आणि मालिकेचा हा नवा promo तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.